रात्रीच्या जेवणामध्ये बघा लोणचं, गुलाबजाम, डाळ, मिक्स भाजी आहे, राईस आणि चपाती. तर आता सगळेजण जेवतायत. आता मी पण जेवते. हे बघा त्या पोरींनी कशी मस्त सीट सीट निवडलेली आहे आणि खाली हवा नाही लागत, खाली हवा नाही लागत म्हणून वरती पंख्याजवळ येऊन बसले ते बघा, है ना. आता बोला, आता बोला, मागापासून लय पोपट्यावानी बोलत होते ना, आता बोला, आता लाजायला लागल्या बघा. बघा व्हिडिओ समोर आला जर कॅमेरा समोर आला की लगेच लाजतात. कॅमेराला लाजत, तुम्ही लाजताय,
कसं काय लाजायला पाहिजे ना थोडस, डायरेक्ट कसं बोलणार?
असं नाही होत. बोलायचं, आपलीच पब्लिक आहे सगळी, घाबरायचं नाही अजिबात.
नंतर आम्ही मजा करायला लागल्यावर तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू करू शकता.
हा करू शकतो ना, असे तुम्ही आमचे फॅनच आहात ना, मग
सबस्क्राईबर पण आहोत.
सबस्क्रायबर आहात, फॅन आहात. आता वाजले सकाळचे नऊ, सगळ्यांच्या झोपा झाल्यात, बरेच जण दमलेले. तर आता कोणतं स्टेशन आलंय काही समजत नाही, इथे पाऊस पण आहे. तर आम्ही आमची तयारी करून ठेवतो आता. माझी पहिली टोपी तुला दिले, समजलंस ना? माझीच काउंटिंग मध्ये पहिली आहे. टोप्या गोळा करतायत. नाशिक रेल्वे स्टेशन, नाशिक आले आता. झालं आता काय एक दोन अडीच तासामध्ये पोहोचू इथून नाशिक रोड.
चाय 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 ले लो मॅडम, नाशिक वाला चाय.
आहे चहा आमच्या डब्यात, दोन डब्बे आहेत.
ते जाऊ द्या, आमची नाशिकची पिऊन बघा.
जाऊ द्या, आता आम्ही ट्रिपला आलोय सगळे. अख्खी ट्रेन आमची बुक आहे. आमच्या आमदारांनी एक ट्रेन बुक केले आणि सगळ्यांना ट्रिपला आणलंय. सुंदर आहे.
गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
काजू कतरी येते, काजू कतरी.
स्वरूप उभ्या धरेला, प्रीत मनीचा नीत इरेला. रम्य चंद्रमा आज उदेला, इथेच थोडे रमा, इथेच थोडे रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
शुद्ध शिलाच लेऊन लेण, बुद्धम शरणम गाऊ गाण. करूया पावन आपले जीवन, होऊन सारे जमा, होऊन सारे जमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
गाणं बोलायचंय का नाही सांग?
कसा बसलाय माझा गाणं, कसं बोलू?
पण घसा घसा कशाने बसलाय?
पाणी थंड जास्त प्यायले.
थंड पाणी जास्त पिली. तुला बोलायचं?
अजिबात.
युपी बिहारचं एक तरी गाणं बोल. ही युपी बिहारची आहे, हिने एखादं तरी गाणं यांच्या यांच्या इकडचं यांच्या गावचं मला बोलून दाखवलं पाहिजे का नाही?
पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. त्रिसरणाची झडप तयाला कुंपण पंचशिला. बुद्धम शरणम मार्ग एक हजार मिटते शांती, मिळते शांती, फुलते जीवन कळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. बोधी वृक्ष हे डुलती तैसे बांधा बांधावरी, गोड लागते सावली तया जीवनाची भाकरी. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. समतेचे मार्ग असावे चला, मानवतेचा अनसमतेचा धम्म नवा हे चला. श्रीबुद्धाचा महामंत्राचा निनादला तो ध्वनी, दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिनी तो जनी.
इथे राहा ना उभी. अगं, इथेच उभी राहा ना. अगं, इथं उभी राहा ना. इथं उभी राहा.
मोडक्या झोपडीले होती माई मोडकी काठी, मटक्या लुगड्याले होत्या माई सतरा गाठी. मटक्या झोपडीले होती माई मोडकी काठी, मटक्या लुगड्याले होत्या माई सतरा गाठी. पोरगं झालं साहेबान, सुना झाल्या साहेबी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरगं झालं साहेबान, सुना झाल्या साहेबी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. मला भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मला भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मला भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
हॅलो.
मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं. गुलशन की मैं वो हरियाली हूँ.
अगं, तुला चिडवू नका.
की गुलशन की मैं वो हरियाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो रुमाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो रुमाली हूँ.
राहिला न खोलीत गेला अभ्यास रस्त्यावर, नाही कुणाची टेबल कधी बसला पोत्यावर, नाही कुणाची टेबल कधी बसला पोत्यावर, नाही भीमान ठेवली, कधी भीमान ठेवली कधी सुपारी दातावर, नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर, आजच पुढारी दारू गुटक्यावर, आजच पुढारी दारू गुटक्यावर, माझी आजी म्हणायची ओवी भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
अगं याद मला आली ग बाय.
गेला
गाणी बोलून झालीत आमची आणि आता मी जेवायला आले. तर जेवणामध्ये काय काय आले ते बघा. हे बघा, एक चपाती घेतली मी, चपात्या म्हणजे मी एकच घेतली, देत होते. अं, इथे मसाले भात आहे, शेंगदाणे वगैरे टाकून मस्तपैकी, अं, मीठ दिलेलं आहे, लोणचं आहे आणि मिक्स भाजी. तर चला आता मी जेवून घेते. कोणचं स्टेशन आहे भैया? स्टेशन कौन सा है ये? इगतपुरी है. अच्छा अच्छा, thank you thank you. इगतपुरीला वातावरण बघा कसं भन्नाट झालंय, एकदम मस्त. अं, सगळीकडे धुकं धुकं आहे, क्लायमेट आहे एकदम लय भारी वाटतंय. आणि ट्रेन आमची आता थोडी स्लो थोडी फास्ट अशी चालते, कारण मध्ये आधी मध्ये कसं मोठ्या मोठ्या एक्सप्रेस येतात ना, तर त्यांना जाण्यासाठी ट्रेन थोडी थांबलेली असते, कारण ते सुपरफास्ट असतात म्हणून त्यांना पहिले जाऊ देतात, नंतर आम्हा लोकांना. तर आमची बुकिंग ट्रेन आहे, त्यामुळे आम्हाला थोडंसं मध्ये मध्ये गॅप घ्यावाच लागतो. इकडे लोकांची धावपळ चालू झाली, जसं काय काय घरात अं, ग- गाडीमध्ये एखादा वाघ घुसलाय असं वाटतंय. हे बघा काय झालंय, काय झालं, चहा सांडलाय बघा तिकडे चहाची. हे बघा हे बघा बघा आहे ना, संपूर्ण चहाचा रेंगाळ आलेला इथून. आणि तिथे कोणीतरी चहाच्या किटलीचा ना नळ चालू ठेवला वाटतं आणि आलाय आणि सर्वांच्या बॅगा खाली अशा भिजल्या. तर बिचाऱ्यांनी सगळ्यांनी बॅगा आता काढल्या, आता उतरायचंच आहे पण अजून वेळ आहे थोडासा. सफाई कामगार आलेले आहेत हे बघा, आणि मोफत मधले आहे, बिनपगारी फुल अधिकारी आहेत पण हा.
पुसा पुसा पुसा. चहा सांडलेला सगळा. तर इथं बघा, आम्ही असं कोणाला सांगत नाही, जो कोणी उठतो आणि तो डायरेक्ट साफसफाई करायला लागतो, असं आहे. म्हणजे प्रत्येकाने आपापली जबाबदारी चांगली पार पाडत आहे.
शंभर ग्राम घाम गेलेला आहे.
हा घाम पण गेलेला आहे, हे पिऊन घ्या, त्याच्याने चांगलं टॉनिक आहे, ते चांगली ताकद येईल तुम्हाला, पोट साफ होईल आणि सगळं.
हे पिनेल. पोट साफ होईल.
बघा असं आहे. अं, सेवेकरी असो किंवा यात्रेकरू असो, धम्मबांधव आपले एकदम काटेकोरपणे काळजी घेत आहेत ट्रेनची. अजिबात ट्रेनमध्ये घाण करायची नाही म्हणतात आणि कुठेही इथं इकडे तिकडे असा अस्ताव्यस्त कचरा करू नका सांगतात. तर अं, करा करा करा. आणि घरी पण गेलो असं साफ करा बरं का, थोडी मदत होईल तेवढी मला. चहा सांडलेला ना, तर साफसफाई झालेली आहे, स्वच्छ केले एकदम चे ट्रेन.
भीम जय भीम आम्हाला गाणं नाही येत.
नाही
जय भीम.
सगळे आम्ही एकाच विभागातले आहे आणि हे माझे ननन आहेत, माझ्या ननन लागते.
आणि माझे भाऊसाहेब बरं का.
हा, आम्ही भाऊजाई ननन आहे.